सिंधुदुर्ग विमानतळावरून चिपी देशांतर्गत विमानसेवा देणाऱ्या फ्लाय 91 या विमान कंपनीची हैदराबादला जाणारी विमानाची पहिलीच फेरी रद्द करण्याची नामुष्की फ्लाय 91 कंपनीच्या विमान व्यवस्थापन प्रशासनावर आली. विशेष म्हणजे तब्बल एक तासाहून अधिक वेळ हैदराबादला जाण्यासाठी 50 प्रवाशांना घेऊन टेक ऑफ घेण्याच्या तयारीत असलेले विमान हवेत न झेपावताच ते पायलटाने माघारी घेत पॅसेंजर आणून उभे केले व प्रवाशांना खाली उतरून ती फेरी रद्द केल्याचे प्रशासनाने जाहीर केले. त्यानंतर अर्ध्या तासाने आपल्या 10 ते 15 स्टाफला घेऊन ते विमान मोपाच्या दिशेने रवाना झाले. हवेच्या वाढत्या कारणाने विमान टेक ऑफ घेऊ शकले नसल्याचे कारण कंपनीच्या व्यवस्थापन प्रशासनाकडून देण्यात आले.
हो, मग चेंज.